नमस्कार मित्रांनो, मी Akshay Kamble, Akshay Kamble official या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मी आलो आहे मित्रांनो आज पुण्यातील स्वामीनारायण टेम्पलमध्ये. हे मंदिर आहे कात्रजपासून पाच किलो अंतरावर नरे आंबेगाव येथे. बघू शकता स्वामी स्वामीनारायण मंदिराच्या समोर आहे आपण आता. आता आपण जाऊ आत मंदिरात जाऊया. बघू शकता मित्रांनो, हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर लाल व गुलाबी कलरच्या दगडांनी बांधलेलं मंदिर आहे मित्रांनो. हा दगड आहे ना तो राजस्थानचा दगड आहे, त्या दगडांनी हे मंदिर बांधलेलं आहे. आणि ह्या मंदिराचा परिसर पूर्ण डोंगर रांगा आहेत, या बाजूला बघू शकता तुम्ही, संपूर्ण डोंगर रांगा या मंदिराच्या परिसरात आहेत. आणि हे मंदिर पुण्यातील नरे आंबेगाव या ठिकाणी हे मंदिर आहे. आता पाऊसही खूप जोरात सुरू होतोय मित्रांनो. आपण संपूर्ण मंदिराचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण या मंदिराच्या परिसरात झालेलं आहे. आता आपण मंदिरात वरती जाणार आहोत दर्शन करायला. या मंदिरात स्वामीनारायणांची मूर्ती आहे आणि तसेच आपल्या महाराष्ट्रातील संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती वरती मंदिरात आपल्याला बघायला मिळते. तर वरती जाऊन आपण दर्शन घेऊ. समोर जे दिसत आहे पटांगण मित्रांनो, तिथं आपण आपली गाडी पार्क केलेली आहे समोर. आणि तिथून असं फिरून ते गेट आहे समोर, त्या गेट मधून आपण आपण इकडून आलेलो आहोत मंदिरात. पाऊस पडल्यामुळे मित्रांनो इथं सगळं आता पाणी साचलेलं आहे आणि पाय घसर घसरत आहेत पाय. तर आता चालतंय आपल्याला नीट चालावं लागत आहे. आपण बघू मंदिराचं नक्षीकाम बघू कसं झालेलं आहे. हे पिलर आपण बघू शकतो मंदिराचे. पिलर मध्ये सुद्धा गणपती आहे. एकदम सुंदर असं नक्षीकाम ह्या मंदिराचं केलेलं आहे. आतमध्ये जाऊ.
हे माझ्या मागे जे दिसते ना, त्या गेटमधून आपण मंदिरातून बाहेर आलो मित्रांनो. त्या गेटमधून आपण बाहेर आलो. आतमध्ये गेलो होतो पण आपल्याला तिथं काही शूट करू देत नाहीत, मोबाईलला बंदी आहे आत मंदिरात, त्याच्यामुळं आतमधलं तुम्हाला काय दाखवता आलेलं नाहीये. आपण आता इथलं मंदिराच्या बाजूचा परिसर बघून घेऊ. हे जे मंदिर आहे मित्रांनो, या मंदिराचा टायमिंग सकाळी सहा ते बारा आणि बारा ते चार मंदिर बंद असतं. चार नंतर संध्याकाळी चार ते आठ हे मंदिर चालू असतं. तर चार ते आठ मध्ये आपण या दरम्यान आलेलो आता मंदिरात. आणि संध्याकाळी मित्रांनो या मंदिराची रोषणाई बघण्यासारखी असती, कारण इथे खूप छान लाइटिंग केलेली असते या मंदिराला. इथून आपण बाहेर पडणार आहे आणि बाजूचा परिसर आपण मंदिराचा बघणार आहे. तर चला, आता आपण मंदिराच्या परिसरात आहेत आणि आपल्याला काही नाव भेटलेलं आहे. आणि तिथून आले आपल्याला मित्र आणि त्यांना मंदिराबद्दल काय वाटतं? नाव काय मित्र तुझं?
अमित कदम.
कुठून आले? सांगलीवरून आलेले ते. तर त्यांना विचारू आपण मंदिर त्यांना कसं वाटलं आणि मंदिराचा परिसर दाखवा.
मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ व सुंदर आहे. मंदिर देखील आकर्षण आहे.
तो कुठून आला मित्र?
हा, मी कोल्हापूरहून आलो.
हा मित्र कोल्हापूरवरून आलाय मंदिर बघायला. तुला काय वाटतं मंदिर कसं आहे?
हा, मंदिर म्हणजे स्वच्छ आहे परिसर, म्हणजे वातावरण निसर्गरम्य आहे, परत वात म्हणजे शांतता आहे मंदिरात.
तर एकदम निसर्गरम्य असं वातावरणात हे मंदिर आहे सांगितलं त्यांनी आणि त्यांना पण मंदिर आवडलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की बघायला येऊ शकता इथं मंदिर. लांब लांबून पर्यटक इथं मंदिर बघायला येतात. बघू शकता इथं निसर्गरम्य वातावरण आहे किती भारी. मंदिराच्या आवारात लहान मुलांना खेळण्यासाठी इथे काही खेळणी उपलब्ध आहेत, पण आज पाऊस पडल्यामुळे ही सगळे बंद दिसत आहेत. नाहीतर इथं लहान मुलांना खेळण्यासाठी बघू शकतो आपण, त्या सर्व गेम्स तिथं दाखवले आहेत. एवढ्या गेम्स इथं असतात लहान मुलांसाठी.
मंदिराच्या आवारात एक फॅमिली आहे, आपण त्यांच्याशी बोलत बोलू. तर कुठून आहात तुम्ही?
ऍक्च्युली आम्ही मुंबईतून आहे, पण आता जॉबसाठी
तो मुंबईमधून खास मंदिर बघण्यासाठी पुण्यात आलेले आहेत. तर अं, त्या- तुम्हाला मराठी प्रॉपर जमते का हिंदी?
अ, हिंदी.
हिंदी. मुंबई से आप?
हाँ जी.
कैसा लगा आपको ये मंदिर देख के?
अ, बहुत बढ़िया है. अ, पुणे में इतना बड़ा विशाल मंदिर, वो भी स्वामीनारायण भगवान का, जो जिनका नॉर्थ में काफी प्रोमिनेंस है, तो काफी अच्छा लगा. और यहाँ पर जो शांति है, यहाँ का वातावरण काफी बढ़िया है यहाँ पे. और अ, मंदिर की खासियत है, आप अगर कारीगरी देखेंगे तो हर एक अ, हर एक पिलर के ऊपर जो कारीगरी की है, अंदर जो मेन गृह है, गर्भगृह है, उसके अंदर जो कारीगरी की हुई, काफी तारीफ है.
सर मुंबईवरून आले होते, त्यांना हे मंदिर हे आवडलेलं आहे.
आत्ता आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहे मित्रांनो, आणि इकडं कार पार्किंग आहे आणि या साईडला टू व्हीलर पार्किंग आहे. तर अं, आत्ता आपण निघतोय मंदिरातून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.